शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण केरळमध्ये कोवलम या सिटीमध्ये आहोत. आपली फ्लाईट आहे तिरुअनंतपुरमवरून, त्यामुळे दुपारची फ्लाईट असल्यामुळे फटाफट ब्रेकफास्ट केला. त्यानंतर आपली जी पॅकिंग आहे ती केली आणि मग आपण निघालो आहोत फ्लाईट पकडायला. वाटेमध्ये थोडी शॉपिंग केली. एअरपोर्टवरती पोचल्यानंतर इथे पहिल्यांदा आपल्या बॅग स्कॅनिंग करून घेतल्या आणि त्यानंतर बॅग चेक इन करून घेतल्या. आपल्या बॅग आहेत त्या आपल्या अगोदर आपल्या फ्लाईटमध्ये पोचल्यासुद्धा. वरून दुसरी ओळ म्हणजे 6E 627 जी आहे ना, ती आपली फ्लाईट आहे, जी 1 वाजून 25 मिनटाची आहे. त्यानंतर एअरपोर्टवरती थोडीशी चॉकलेटची शॉपिंग केली आणि त्यानंतर वेटिंग एरियामध्ये बसलो. वेटिंग एरियामध्ये Yokshit बघा काय करत आहे.
एअरपोर्टवर बसून Yokshit बनाना चिप्स खात आहे.
प्रत्येक एअरलाईनची एक बस असते जी आपल्याला फ्लाईटपर्यंत घेऊन जाते. आपली इंडिगो आहे, आपण ह्या बसने जाणार आहोत.
बस असते प्रत्येक एअरलाईनची जी आपल्याला आपल्या फ्लाईटपर्यंत म्हणजे विमानापर्यंत घेऊन जाते. आपण पोहोचलो आहोत आणि तुम्ही बघत असाल माझ्या पाठीमागे जे दिसत आहे ना, ते आपलं विमान आहे. तर आता आपण आपल्या फ्लाईटमध्ये जाऊया.
फ्लाईटमध्ये आल्यानंतर वरती आपण आपलं लगेज ठेवू शकतो आणि इथे आपला सीट नंबर आहे. आपला सीट नंबर आहे 34.
नमस्कार. अपनी यात्रा को शीघ्र शुरू करने के लिए आप अपने बड़े बैग्स को ऊपर वाले ओवरहेड बिन में।
चारी बाजूला निळसर आभाळ आणि मध्ये असे पांढरे शुभ्र सशासारखे ढग. किती छान वाटतं ना हे बघायला. फ्लाईटमध्ये ॲज युजल Yokshitची मजा मस्ती तर चालूच होते. आणि अखेर ती प्रतीक्षा संपली. आपण मुंबईला पोचलो आहोत.
फ्लाईटमधून उतरल्यानंतर बाहेरच इंडिगोची बस उभी होती. इंडिगोची बस पकडून आम्ही निघालो आहोत मुंबई एअरपोर्टला. मुंबई एअरपोर्टला आल्यानंतर इथे बोर्डवरती फ्लाईट नंबर 6E 627, ज्याचा बेल्ट नंबर आहे 2, या 2 नंबर बेल्टवरती आपलं जे सामान आहे ते येणार आहे. आणि फायनली अर्ध्या तासानंतर आपले बॅग्स आहेत ते आपल्याला मिळालेले आहे. त्यात आपण कलेक्ट करून घेऊया. बॅग कलेक्ट केल्यानंतर एअरपोर्टवरच ओला उबेरचे ऑप्शन असतात. तिथून जर आपण टॅक्सी किंवा कार बुक केली तर आपल्याला तिथेच मिळते. अदरवाईज जर आपण ॲपवरून जर ओला उबेर बुक केली तर मग आपल्याला एअरपोर्टच्या बाहेर जावं लागतं. मग ते सगळं टाळण्यासाठी आम्ही इथूनच एक कार बुक केली आणि निघालो आपल्या घरी. चला तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा अशाच एका छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.